सर्व स्थानिक स्वराज्य संस्था या स्वबळावर लढवणार असल्याचं आज खासदार संजय राऊत यांनी सांगितलं आणि संजय राऊत यांनी ही मोठी घोषणा केली. राजकीय वर्तुळामध्ये त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आता प्रतिक्रिया येतात. नागपूरसह ठाणे, mumbai महापालिका ही स्वबळावर लढणार, झेडपी नगरपंचायती सुद्धा स्वबळावर लढणार असल्याचं संजय राऊत म्हणाले. मुंबईसह नागपूरपर्यंत स्वबळावर लढणार आहोत आणि आम्ही आता आजमावणार आहोत असं त्यांनी म्हटलंय. तर उद्धव ठाकरेंकडून हे स्वबळाचे संकेत मिळाले असल्याचं राऊतांनी म्हटलंय.
मुंबईसह नागपूरपर्यंत मी सांगेन, आम्ही स्वबळावर लढू, काय होईल ते होईल, एकदा आम्हाला आजमावायचंच आहे. नागपूरला सुद्धा मी स्वबळावर लढणार आहोत. माननीय उद्धवजींनी आम्हाला तसे संकेत दिले. आघाडीमध्ये मग लोकसभा विधानसभेमध्ये कार्यकर्त्यांना लढण्याची संधी मिळत नाही आणि त्याचा फटका पक्षाच्या वाढीला बसतो. महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि नगरपंचायतीमध्ये स्वबळावर लढून आपापले पक्ष मजबूत करावे.
दरम्यान संजय राऊत यांच्या या स्वबळाच्या घोषणेनंतर राजकीय वर्तुळातून अनेक प्रतिक्रिया उमटू लागलेल्या आहेत.
मला असं वाटतं की आम्हा सर्व शिवसैनिकांचं पण तेच मत आहे आता की पक्ष म्हटला की पक्षाचे कार्यकर्ते आहेत, त्या कार्यकर्त्यांना संधीच मिळत नाही. आता ह्या सगळ्या गोष्टींमध्ये कुठलंही मागचं एकमेकावर कुरघोडी करणं किंवा टीका करणं हे काही संबंध नाही या विषयाचा. शिवसेना आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली भरभक्कमपणे उभी आहे आणि ती एकाकी लढल्याशिवाय तिची ताकदही कळणार नाही आणि लोकांनाही ज्या संभ्रमात सगळे लोक टाकत असतात त्याचा निश्चितपणे मार्ग निघेल.
संजय राऊत यांनी त्यांच्या पक्षाच्या बाबतीमध्ये आपली भूमिका मांडलेली आहे. त्यांचा पक्ष आणि आमचा पक्ष हे दोन स्वतंत्र पक्ष आहेत. आघाडी धर्म पाळण्याचं काम आम्ही सातत्याने केलं. लोकसभा असेल किंवा विधानसभा असेल, आमच्याही कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं की आम्हाला जास्त सीटं मिळायला पाहिजे आणि त्या ठिकाणी आम्ही त्या मागणीसुद्धा केली होती. पण ज्यावेळेला आघाडी धर्मामध्ये आम्ही काम केलं त्यावेळी आम्ही आघाडी धर्मामध्ये पूर्ण प्रामाणिकपणे आणि मेहनत करून काम केलेलं आहे. मला वाटतं संजय राऊत यांनी त्यांच्या पक्षाबद्दल भूमिका मांडली, तशीच भूमिका आमच्या कार्यकर्त्यांची पण आहे. आम्ही आमची भूमिका आमच्या पक्ष श्रेष्ठींशी चर्चा करू आणि पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल, त्यानंतर आम्ही आमची भूमिका घेऊ.
उबाठाच्या काही लोकांनी कोट शिवलेले होते, त्याच्यानंतर काँग्रेसच्या लोकांनी कोट शिवलेले होते आणि ते काही शक्य झालं नाही. मग आता पर्याय नाही, राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे जाऊन सरेंडर होण्याशिवाय पर्याय नाही. या भूमिकेतनं कदाचित त्यांची ती भूमिका असेल. आता खरी कसोटी आहे की आता उबाठा सेपरेट लढत असताना जे मुस्लिम बांधव आणि भगिनी आहेत हे आता त्यांना मतदान करतात का, हा एक फार मोठं प्रश्नचिन्ह आहे. कारण काँग्रेसला असं वाटतंय की ती वोट बँक आमची आहे आणि उबाठाला असं वाटतंय ती वोट बँक आमची आहे. आता खऱ्या अर्थानं या सगळ्याच महाविकास आघाडीच्या पक्षांची कसोटी आहे.
तो त्यांचा इश्यू आहे. त्यांनी काय करावं, कोणाबरोबर लढावं, कोणाबरोबर लढू नये, कपडे घालून लढावं की बिगर कपड्याचं लढावं, तो त्यांचा प्रश्न आहे. ते अंडरपॅन्ट घालून की लंगोट लावून लढावं, तो त्यांनी ठरवायचा प्रश्न आहे. त्यांना जे योग्य वाटतं त्यांनी ते करावं.
Zee 24 taas.